खूपच जास्त बोलताय काय शिक्षकांवर एवढं नाही पण असं नाही बोललं पाहिजे जाता आहे जर देव जय काय काय लावला नंबर लावायला आहे बरं का असे बॅरिकेड लावणं बरं आहे तरी पास्त पडले टाकले आहे बाहेर स्विच ऑफ करून घेतो मध्ये जाणार ना तेव्हा स्विच ऑफ करून घेतो स्विच ऑफ नको कर मग बाहेर कोणाकडे अरे बाबा इथं लावते ना स्विच ऑफ केला तू तो फोन कस काय सांगू इथं ठेवा ना इथं ठेवा लावतो ना आम्ही दोन मिनिटासाठी काय होणार होते नाशिक, आज नाशिक शिक्षक मतदार संघाचे मतदान होत आहे मी शिक्षिका असल्यामुळे आम्ही सगळे जण सर्व आमच्या शाळेचे शिक्षक मतदान करण्यासाठी आलेलो होतो अगदी सुरळीतपणे मतदान पार पडत आहे आणि नक्कीच शिक्षक एक चांगल्या उमेदवाराला निवडून देतील याची अपेक्षा आहे खर तर असं की या मत निवडणुकीमध्ये कुठेतरी आपल्याला संधी मिळेल आणि आपण पुन्हा उमेदवारी कराल अशी चर्चा आधीपासूनच रंगत होती मात्र उद्धव ठाकरे यांच्या आदेशानंतर आपण या निवडणुकीतून माघार घेतली आणि आज प्रचार पण आपण बऱ्याच दिवसापासून आपण करत आहात गोळवेंचा कसा प्रतिसाद मिळाला चांगला प्रतिसाद आहे कारण की महाविकास आघाडीवर आजही लोकांचा खूप मोठा विश्वास आहे आणि म्हणून उद्धव साहेबांकडे बघून आदरणीय राहुल गांधी नाना पटोले साहेब थोरात साहेब शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याकडे बघून नक्कीच महाविकास आघाडीलाच शिक्षक मतदान करणार आहे कारण की त्यांना माहिती आहे या या की या महाविकास आघाडीचाच जर उमेदवार निवडून आला तरच शिक्षकांच्या पुढे प्रश्न प्रलंबित अनेक वर्षापासून प्रलंबित असणारे प्रश्न मार्गी लागणार आहेत उमेदवारी करत असल्याचा आरोप सातत्यानं विरोधकांकडून करण्यात येतोय आणि प्रलोभन देखील शिक्षकांना खूप दिली जातात अशा वेळेला कसं काय वाटत काय हे माहिती का उमेदवारांनीच शिक्षकांपर्यंत दिलं नाही पाहिजे मी तर त्याच्या विरोधातच आहे कारण की शिक्षक हा पिढ्याना पिढ्या घडवण्याचं काम करतो शिक्षकाला गुरु देवता मानलं जातं त्या देवताची प्रतिमा मलिन नाही केली पाहिजे उमेदवारांनी याच्यासाठी मी तर त्याच्या सर्व विरोधात आहे या सगळ्या प्रलंबनाच्या